नाही, पण आता चांगलं होईल तुमचं, तुमचं मंत्री झाले इथल्या जवळचे.
आता मंत्री झालं ते, पण ती कवा बघत ते आमच्याकडे काय माहित आहे.
हा?
काय देत ते?
बघतील की भेटायला एवढं जवळ घर आहे तर कधी भेटायला येणार?
आता त्याला ते शेंबूड काढलाय त्याचा मी.
कुणाचा?
आमदाराचा.
जयकुमार गोरेंचा?
हो.
शेंबूड काढलाय?
हो.
कसा?
एवढसा होता मी नांदायला तेव्हा.
होय का? अहो, ते मंत्री झालेत आता.
हो, पण ती कामाला आहे होता मग आमच्या इथं पैरा होता त्यांच्या वडिलाचा आणि आमचा.
बर.
मग ती यायचं भाकरी घेऊन बापाची.
बर.
मग तेव्हा इकडं असायचं आमच्यापाशी.
बर, आणि तुम्ही काय काढलं?
शेंबूड काढला, आंघोळ घातली त्याला.
बर, हे मंत्र्यांना?
हो. आला.
आता मंत्री आमदार नाही, मंत्री लय मोठा मंत्री झाले.
हो हो. अहो, ती आलं तर पहिल्यांदा मी निवडायला सांगायला मला. म्हणला, काकू मी उभा राहिलो. मी म्हणलं, तुला कोण म्हणलं उभा राहा, खाली बस की बाबा.
<laughs> बर, हा.
आता बाबा कुठं खाली बसते? बस. अगं तसं नाही काकू, तू तर पहिलंच काढतीयस.
बर.
अगं मी मताला उभा राहिलो या म्हणून म्हणतोय तुला.
हा हा
मग असं म्हणलं सांग की मला. मला काय माहिती उभा कशाला राहिलायस ती.
हा, बर. बर.
मग आता बस म्हणलं खाली.
हा, हम्म, बर.
बस खाली म्हणलं बाबा, च्या करती तर म्हणला नको ची आता, नको मला उशीर झालाय.
पण बघ आता बघा की.
बरं जा बाबा म्हणलं.
बर.
लागली माणसं हसायला मला.
हा
आता मग एवढा आमदार आणि ही आरतुर बोलती. आता एवढंसा होता तेव्हापासून सवय लागलेली.
हा हा, बर.
कवा त्याला म्हणून आमदार नाही म्हणत मी अजून.
जेवले बिवले असतील तुमच्या घरी वगैरे असं काय?
पहिली जेवत होती की.
होय का?
पहिलं.
बर.
पण आमदार झाल्यावर कशाला जेवतोय तेव्हा?
बर.
आमदार झाल्यावर येता जाता म्हणतोय की तेवढं हाय का काकू बरं?
हा, बर.
होय बाबा. मग सारी होय.
पण म्हणतात का तेवढं तरी आहे का बरं? म्हणजे जाणीव आहे त्यांना?
आता हो, ये इकडं जात होता तेव्हा.
जाण आहे. हा
ती हे पाणलोटाचं काम चाललं तेव्हा.
हा हा हा, पाणी फाउंडेशनचं.
तेव्हा या इकडंच जायचं. हा.
बर, म्हणजे जाणीव आहे त्यांना, म्हणजे आपण ह्यांच्याकडे
मग ते इकडं जात. हा, तर त्याच्या ध्यानात आहे. ते माणसं होती सांगते त्याच्या.
हा, बर.
म्हणजे ही म्हातारी आरो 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 कशी बोलली.
हा.
म्हणला तिनं शेंबूड काढलाय म्हणजे मला आरो बोलवील तर काय करेल.
अच्छा, असं बोलले ते.
हा.